नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं TrainLoversIM या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण मिरज जंक्शनवरून संध्याकाळी चार ते रात्री बारा या वेळेत सुटणाऱ्या सर्व रेल्वे गाड्यांची संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत. या वेळेत मिरज जंक्शनवरून कोणकोणत्या रेल्वे गाड्या सुटतात, त्या कोणकोणत्या रेल्वे स्टेशनवरती थांबतात याची संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी ईशान आणि तुम्ही पाहता TrainLoversIM. तर चला मित्रांनो, आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. गाडी नंबर सोळा पाचशे बेचाळीस पंढरपूर यशवंतपूर विकली एक्सप्रेस ही गाडी प्रत्येक शुक्रवारी संध्याकाळी चार वाजून तीस मिनिटांनी मिरज जंक्शनवरून सुटते. तर यशवंतपूर जंक्शनला ही गाडी दुसऱ्या दिवशी पहाटे पाच वाजून पंचवीस मिनिटांनी पोहोचते. मिरज जंक्शन ते यशवंतपूर जंक्शन हे सातशे चव्वेचाळीस किलोमीटरचे अंतर ही गाडी बारा तास पंचावन्न मिनिटांमध्ये पूर्ण करते. आपल्या या प्रवासामध्ये ही गाडी रायबाग, घटप्रभा, बेळगाव, धारवाड, हुबळी जंक्शन, दावणगिरी अशा रेल्वे स्टेशनवरती थांबते. गाडी नंबर बारा सहाशे तीस कर्नाटका संपर्कक्रांती एक्सप्रेस व्हाया पुणे ही गाडी प्रत्येक गुरुवारी आणि शनिवारी मिरज जंक्शनवरून संध्याकाळी चार वाजून पस्तीस मिनिटांनी सुटते. तर यशवंतपूर जंक्शनला ही गाडी दुसऱ्या दिवशी सकाळी पाच वाजून पस्तीस मिनिटांनी पोहोचते. मिरज जंक्शन ते यशवंतपूर जंक्शन हे सातशे चव्वेचाळीस किलोमीटरचे अंतर ही गाडी बारा तास पन्नास मिनिटांमध्ये पूर्ण करते. आपल्या या प्रवासामध्ये ही गाडी बेळगाव, धारवाड, हुबळी जंक्शन, दावणगिरी अशा रेल्वे स्टेशनवरती थांबते. गाडी नंबर बावीस सहाशे शहाऐंशी चंदीगड यशवंतपूर कर्नाटका संपर्कक्रांती एक्सप्रेस ही गाडी प्रत्येक रविवारी आणि बुधवारी मिरज जंक्शनवरून संध्याकाळी चार वाजून पस्तीस मिनिटांनी सुटते. तर यशवंतपूर जंक्शनला ही गाडी दुसऱ्या दिवशी सकाळी पाच वाजून पंचवीस मिनिटांनी पोहोचते. मिरज जंक्शन ते यशवंतपूर जंक्शन हे सातशे चव्वेचाळीस किलोमीटरचे अंतर ही गाडी बारा तास पन्नास मिनिटांमध्ये पूर्ण करते. आपल्या या प्रवासामध्ये ही गाडी बेळगाव, धारवाड, हुबळी जंक्शन, दावणगिरी अशा रेल्वे स्टेशनवरती थांबते. गाडी नंबर बावीस एकशे छप्पन छत्रपती शाहू महाराज टर्मिनस कोल्हापूर कलबुर्गी सुपरफास्ट एक्सप्रेस ही गाडी दररोज संध्याकाळी चार वाजून पंचेचाळीस मिनिटांनी मिरज जंक्शनवरून सुटते. तर कलबुर्गी जंक्शनला ही गाडी रात्री दहा वाजून पंचेचाळीस मिनिटांनी पोहोचते. मिरज ते कलबुर्गी हे तीनशे एक्क्याऐंशी किलोमीटरचे अंतर ही गाडी सहा तासामध्ये पूर्ण करते. आपल्या या प्रवासामध्ये ही गाडी सांगोला, पंढरपूर, कुर्डुवाडी जंक्शन, सोलापूर, अक्कलकोट रोड, गाणगापूर रोड अशा रेल्वे स्टेशनवरती थांबते. गाडी नंबर एकाहत्तर चारशे सत्तावीस मिरज छत्रपती शाहू महाराज टर्मिनस कोल्हापूर डेमो ही गाडी दररोज संध्याकाळी पाच वाजून पंचवीस मिनिटांनी मिरज जंक्शनवरून सुटते. तर कोल्हापूरला ही गाडी संध्याकाळी सहा वाजून पंधरा मिनिटांनी पोहोचते. मिरज ते कोल्हापूर हे सत्तेचाळीस किलोमीटरचे अंतर ही गाडी एक तास दहा मिनिटांमध्ये पूर्ण करते. आपल्या या प्रवासात ही गाडी जयसिंगपूर, निमशिरगाव, हातकणंगले, रुकडी, वळिवडे अशा रेल्वे स्टेशनवरती थांबते.
गाडी नंबर अकरा झिरो अठ्ठ्याण्णव पूर्णा एक्सप्रेस ही गाडी प्रत्येक मंगळवारी मिरज जंक्शनवरून संध्याकाळी पाच वाजून पस्तीस मिनिटांनी सुटते, तर पुणे जंक्शनला ही गाडी रात्री अकरा वाजता पोहोचते. मिरज ते पुणे हे दोनशे एकोणऐंशी किलोमीटरचे अंतर ही गाडी पाच तास पंचवीस मिनिटांमध्ये पूर्ण करते. आपल्या प्रवासात ही गाडी सांगली, कराड, सातारा या रेल्वे स्टेशनवरती थांबते. गाडी नंबर छप्पन नऊशे एकतीस मिरज लोंढा पॅसेंजर ही गाडी दररोज संध्याकाळी पाच वाजून पस्तीस मिनिटांनी मिरज जंक्शनवरून सुटते, तर लोंढा जंक्शनला ही गाडी रात्री दहा वाजून पस्तीस मिनिटांनी पोहोचते. मिरज ते लोंढा हे एकशे एकोणनव्वद किलोमीटरचे अंतर ही गाडी पाच तासामध्ये पूर्ण करते. आपल्या या प्रवासामध्ये ही गाडी रायबाग, घटप्रभा, गोकाक रोड, बेळगाव अशा रेल्वे स्टेशनवरती थांबते. गाडी नंबर अकरा चारशे पंचवीस पुणे कोल्हापूर डेमो एक्सप्रेस ही गाडी दररोज संध्याकाळी सहा वाजून पाच मिनिटांनी मिरज जंक्शनवरून सुटते, तर कोल्हापूरला ही गाडी संध्याकाळी सात वाजून पंचवीस मिनिटांनी पोहोचते. मिरज जंक्शन ते कोल्हापूर हे सत्तेचाळीस किलोमीटरचे अंतर ही गाडी एक तास वीस मिनिटांमध्ये पूर्ण करते. आपल्या या प्रवासामध्ये ही गाडी जयसिंगपूर, हातकणंगले, रुकडी, वळिवडे या रेल्वे स्टेशनवरती थांबते. गाडी नंबर एकाहत्तर चारशे चोवीस छत्रपती शाहू महाराज टर्मिनस कोल्हापूर सातारा डेमो ही गाडी दररोज संध्याकाळी सहा वाजून दहा मिनिटांनी मिरज जंक्शनवरून सुटते, तर साताऱ्याला ही गाडी रात्री नऊ वाजून चाळीस मिनिटांनी पोहोचते. मिरज ते सातारा हे एकशे चौतीस किलोमीटरचे अंतर ही गाडी तीन तास तीस मिनिटांमध्ये पूर्ण करते. आपल्या या प्रवासामध्ये ही गाडी सांगली, भिलवडी, किर्लोस्करवाडी, ताकारी, कराड, कोरेगाव, सातारा अशा रेल्वे स्टेशनवरती थांबते. गाडी नंबर अकरा चारशे अकरा परळी वैजनाथ सांगली डेमो एक्सप्रेस ही गाडी दररोज संध्याकाळी सहा वाजून पंचवीस मिनिटांनी मिरज जंक्शनवरून सुटते, तर सांगलीला ही गाडी संध्याकाळी सहा वाजून पन्नास मिनिटांनी पोहोचते. मिरज जंक्शन ते सांगली हे सात किलोमीटरचे अंतर ही गाडी पंचवीस मिनिटांमध्ये नॉनस्टॉप पूर्ण करते. गाडी नंबर अकरा झिरो अठ्ठावीस सातारा दादर सेंट्रल एक्सप्रेस ही गाडी प्रत्येक सोमवारी, मंगळवारी आणि शनिवारी मिरज जंक्शनवरून संध्याकाळी सहा वाजून पस्तीस मिनिटांनी सुटते, तर दादर सेंट्रलला ही गाडी दुसऱ्या दिवशी सकाळी सहा वाजून पस्तीस मिनिटांनी पोहोचते. मिरज जंक्शन ते दादर सेंट्रल हे पाचशे छप्पन किलोमीटरचे अंतर ही गाडी बारा तासामध्ये पूर्ण करते. आपल्या या प्रवासामध्ये ही गाडी Sangola, Pandharpur, Kurduwadi junction, Daund junction, Pune junction, Kalyan junction, Thane अशा रेल्वे स्टेशनवरती थांबते. गाडी नंबर वीस सहाशे सत्तर पुणे हुबळी वंदे भारत एक्सप्रेस ही गाडी मिरज जंक्शनवरून प्रत्येक सोमवारी, गुरुवारी आणि शनिवारी संध्याकाळी सहा वाजून पंचेचाळीस मिनिटांनी सुटते, तर हुबळी जंक्शनला ही गाडी रात्री दहा वाजून पंचेचाळीस मिनिटांनी पोहोचते. मिरज जंक्शन ते हुबळी जंक्शन हे दोनशे ऐंशी किलोमीटरचे अंतर ही गाडी चार तासामध्ये पूर्ण करते. आपल्या या प्रवासात ही गाडी घटप्रभा, बेळगाव, धारवाड या रेल्वे स्टेशनवरती थांबते.
गाडी नंबर वीस सहाशे चौऱ्याहत्तर पुणे छत्रपती शाहू महाराज टर्मिनस कोल्हापूर वंदे भारत एक्सप्रेस ही गाडी प्रत्येक रविवारी, बुधवारी आणि शुक्रवारी मिरज जंक्शनवरून संध्याकाळी सहा वाजून पंचेचाळीस मिनिटांनी सुटते. तर छत्रपती शाहू महाराज टर्मिनस कोल्हापूरला ही गाडी संध्याकाळी सात वाजून चाळीस मिनिटांनी पोहोचते. मिरज जंक्शन ते छत्रपती शाहू महाराज टर्मिनस कोल्हापूर हे सत्तेचाळीस किलोमीटरचे अंतर ही गाडी पंचावन्न मिनिटांमध्ये विनाथांबा पूर्ण करते. गाडी नंबर अकरा झिरो एकोणतीस कोयना एक्सप्रेस ही गाडी दररोज संध्याकाळी सहा वाजून पंचावन्न मिनिटांनी मिरज जंक्शनवरून सुटते. तर छत्रपती शाहू महाराज टर्मिनस कोल्हापूरला ही गाडी रात्री आठ वाजून पंचवीस मिनिटांनी पोहोचते. मिरज जंक्शन ते छत्रपती शाहू महाराज टर्मिनस कोल्हापूर हे सत्तेचाळीस किलोमीटरचे अंतर ही गाडी एक तास तीस मिनिटांमध्ये पूर्ण करते. आपल्या या प्रवासात ही गाडी जयसिंगपूर, हातकणंगले, वळिवडे या रेल्वे स्टेशनवरती थांबते. गाडी नंबर एकावन्न चारशे चौसष्ट मिरज बेळगाव पॅसेंजर ही गाडी दररोज संध्याकाळी सात वाजून दहा मिनिटांनी मिरज जंक्शनवरून सुटते. तर रात्री दहा वाजून पंचवीस मिनिटांनी ही गाडी बेळगावला पोहोचते. मिरज ते बेळगाव हे एकशे अडतीस किलोमीटरचे अंतर ही गाडी तीन तास पंधरा मिनिटांमध्ये पूर्ण करते. आपल्या या प्रवासामध्ये ही गाडी रायबाग, घटप्रभा, गोकाक रोड अशा रेल्वे स्टेशनवरती थांबते. गाडी नंबर एकाहत्तर चारशे तीस छत्रपती शाहू महाराज टर्मिनस कोल्हापूर सांगली डेमो ही गाडी दररोज संध्याकाळी सात वाजून पन्नास मिनिटांनी मिरज जंक्शनवरून सुटते. तर सांगलीला ही गाडी रात्री आठ वाजून पंधरा मिनिटांनी पोहोचते. मिरज ते सांगली हे सात किलोमीटरचे अंतर ही गाडी पंचवीस मिनिटांमध्ये पूर्ण करते. आपल्या या प्रवासात ही गाडी विश्रामबाग या रेल्वे स्टेशनवरती थांबते. गाडी नंबर अकरा झिरो बावीस Tirunelveli Dadar central Chalukya express via Bangalore ही गाडी प्रत्येक मंगळवारी, शुक्रवारी आणि शनिवारी मिरज जंक्शनवरून रात्री आठ वाजून पंचेचाळीस मिनिटांनी सुटते. तर दादर सेंट्रलला ही गाडी पहाटे पाच वाजून पंचेचाळीस मिनिटांनी पोहोचते. मिरज जंक्शन ते दादर सेंट्रल हे चारशे साठ किलोमीटरचे अंतर ही गाडी नऊ तासामध्ये पूर्ण करते. आपल्या या प्रवासामध्ये ही गाडी सांगली, कराड, सातारा, पुणे जंक्शन, कल्याण जंक्शन अशा रेल्वे स्टेशनवरती थांबते. गाडी नंबर अकरा झिरो छत्तीस ही गाडी प्रत्येक रविवारी मिरज जंक्शनवरून रात्री आठ वाजून पंचेचाळीस मिनिटांनी सुटते. तर दादर सेंट्रलला ही गाडी पहाटे पाच वाजून पंचेचाळीस मिनिटांनी पोहोचते. मिरज जंक्शन ते दादर सेंट्रल हे चारशे साठ किलोमीटरचे अंतर ही गाडी नऊ तासामध्ये पूर्ण करते. आपल्या या प्रवासामध्ये ही गाडी सांगली, कराड, सातारा, पुणे जंक्शन, कल्याण जंक्शन या रेल्वे स्टेशनवरती थांबते. गाडी नंबर अकरा डबल झिरो सहा पॉंडिचेरी दादर सेंट्रल एक्सप्रेस ही गाडी प्रत्येक सोमवारी, बुधवारी आणि गुरुवारी मिरज जंक्शनवरून रात्री आठ वाजून पंचेचाळीस मिनिटांनी सुटते. तर दादर सेंट्रलला ही गाडी पहाटे पाच वाजून पंचेचाळीस मिनिटांनी पोहोचते. मिरज जंक्शन ते दादर सेंट्रल हे चारशे साठ किलोमीटरचे अंतर ही गाडी नऊ तासामध्ये पूर्ण करते. आपल्या या प्रवासामध्ये ही गाडी सांगली, कराड, सातारा, पुणे जंक्शन, कल्याण जंक्शन या रेल्वे स्टेशनवरती थांबते.
गाडी नंबर अकरा चारशे बारा सांगली परळी वैजनाथ डेमो एक्सप्रेस ही गाडी दररोज रात्री आठ वाजून पंचावन्न मिनिटांनी मिरज जंक्शनवरून सुटते, तर परळी वैजनाथला ही गाडी सकाळी सहा वाजून तीस मिनिटांनी पोहोचते. मिरज जंक्शन ते परळी वैजनाथ हे चारशे अडतीस किलोमीटरचे अंतर ही गाडी नऊ तास पस्तीस मिनिटांमध्ये पूर्ण करते. आपल्या या प्रवासामध्ये ही गाडी Sangola, Pandharpur, Kurduwadi junction, Barshi town, Dharashiv, Latur, Latur road junction अशा रेल्वे स्टेशनवरती थांबते. गाडी नंबर सतरा तीनशे सतरा हुबळी दादर सेंट्रल एक्सप्रेस ही गाडी दररोज रात्री नऊ वाजून वीस मिनिटांनी मिरज जंक्शनवरून सुटते, तर दादर सेंट्रलला ही गाडी सकाळी सात वाजता पोहोचते. मिरज जंक्शन ते दादर सेंट्रल हे चारशे साठ किलोमीटरचे अंतर ही गाडी नऊ तास चाळीस मिनिटांमध्ये पूर्ण करते. आपल्या या प्रवासात ही गाडी सांगली, किर्लोस्करवाडी, कराड, सातारा, पुणे जंक्शन, पनवेल जंक्शन, ठाणे अशा रेल्वे स्टेशनवरती थांबते. गाडी नंबर सतरा चारशे बारा महालक्ष्मी एक्सप्रेस ही गाडी दररोज रात्री नऊ वाजून पंचावन्न मिनिटांनी मिरज जंक्शनवरून सुटते, तर छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस मुंबईला ही गाडी सकाळी सात वाजून पंचवीस मिनिटांनी पोहोचते. मिरज जंक्शन ते छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस मुंबई हे चारशे एकाहत्तर किलोमीटरचे अंतर ही गाडी नऊ तास तीस मिनिटांमध्ये पूर्ण करते. आपल्या या प्रवासामध्ये ही गाडी सांगली, किर्लोस्करवाडी, कराड, सातारा, पुणे जंक्शन, कर्जत जंक्शन, कल्याण जंक्शन, ठाणे, दादर सेंट्रल अशा रेल्वे स्टेशनवरती थांबते. गाडी नंबर एकाहत्तर चारशे एकोणतीस मिरज छत्रपती शाहू महाराज टर्मिनस कोल्हापूर डेमो ही गाडी दररोज रात्री दहा वाजता मिरज जंक्शनवरून सुटते, तर छत्रपती शाहू महाराज टर्मिनस कोल्हापूरला ही गाडी रात्री अकरा वाजून दहा मिनिटांनी पोहोचते. मिरज जंक्शन ते कोल्हापूर हे सत्तेचाळीस किलोमीटरचे अंतर ही गाडी एक तास दहा मिनिटांमध्ये पूर्ण करते. आपल्या या प्रवासामध्ये ही गाडी जयसिंगपूर, हातकणंगले, रुकडी, वळिवडे या रेल्वे स्टेशनवरती थांबते. गाडी नंबर बारा सातशे एकोणऐंशी गोवा एक्सप्रेस ही गाडी दररोज रात्री दहा वाजून पंचेचाळीस मिनिटांनी मिरज जंक्शनवरून सुटते, तर हजरत निजामुद्दीन दिल्लीला ही गाडी तिसऱ्या दिवशी सकाळी सहा वाजून पंचवीस मिनिटांनी पोहोचते. मिरज जंक्शन ते हजरत निजामुद्दीन दिल्ली हे अठराशे सहासष्ट किलोमीटरचे अंतर ही गाडी एकतीस तास चाळीस मिनिटांमध्ये पूर्ण करते. आपल्या या प्रवासामध्ये ही गाडी Sangli, Karad, Satara, Pune junction, Daund chord line, Ahilyanagar junction, Manmad junction, Jalgaon junction, Bhusawal junction, Itarsi junction, Bhopal junction, Jhansi junction, Agra Cantt, Mathura junction अशा रेल्वे स्टेशनवरती थांबते. गाडी नंबर बारा सातशे ऐंशी गोवा एक्सप्रेस ही गाडी दररोज रात्री दहा वाजून पंचेचाळीस मिनिटांनी मिरज जंक्शनवरून सुटते, तर वास्को the gamma गोवाला ही गाडी सकाळी सात वाजता पोहोचते. मिरज जंक्शन ते वास्को the gamma Goa हे दोनशे अठ्ठ्याण्णव किलोमीटरचे अंतर ही गाडी आठ तास पंधरा मिनिटांमध्ये पूर्ण करते. आपल्या या प्रवासामध्ये ही गाडी Raibag, Ghataprabha, Belgaum, Londa junction, Castle Rock, Madgaon junction अशा रेल्वे स्टेशनवरती थांबते.
गाडी नंबर एकोणीस सहाशे सदुसष्ट पॅलेस क्वीन हमसफर एक्सप्रेस ही गाडी प्रत्येक मंगळवारी रात्री अकरा वाजून चाळीस मिनिटांनी मिरज जंक्शनवरून सुटते. तर म्हैसूर जंक्शनला ही गाडी दुसऱ्या दिवशी दुपारी तीन वाजता पोहोचते. मिरज जंक्शन ते म्हैसूर जंक्शन हे आठशे सत्याऐंशी किलोमीटरचे अंतर ही गाडी पंधरा तास वीस मिनिटांमध्ये पूर्ण करते. आपल्या या प्रवासामध्ये ही गाडी बेळगाव, हुबळी जंक्शन, दावणगिरी, बेंगलोर अशा रेल्वे स्टेशनवरती थांबते. तर मित्रांनो, ह्या होत्या मिरज जंक्शनवरून संध्याकाळी चार ते रात्री बारा या वेळेत सुटणाऱ्या सर्व रेल्वे गाड्यांची संपूर्ण माहिती. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओला शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि मित्रांनो, पुढचा व्हिडिओ कोणत्या जंक्शनचा बनवू हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.